नमस्कार, मी नितीन पवार, शिरुरवार्ता यूट्यूब चॅनल संपादक. आज मी शिरुर तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये जे स्थिती आहे त्याविषयी आपल्याला माहिती देत आहे. तहसीलदार, तहसील कर्मचारी यांचा कामबंद आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन राज्यभर सुरू आहे. Chandrashekhar Bawankule हे महसूल मंत्री म्हणून त्यांनी राज्यातील काही तहसीलदार, कर्मचारी अशा लोकांवर काही कारवाई केलेली आहे. त्यामुळे दिनांक 19 पासून सरकारविरोधामध्ये तहसीलदार, कर्मचारी यांचा कामबंद आंदोलन चालू झालेले आहे. हे शिरूरचे तहसीलदार कार्यालय आहे. याची ही पुढची बाजू या ठिकाणी आपण पाहत आहात. या ठिकाणी गेट बंद केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व कर्मचारी हे सामूहिक रजा आंदोलनावर आहेत. त्यामुळे नागरिकांची या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय असून झाली आणि आता या ठिकाणी अजूनही हा संप किंवा कामबंद आंदोलन मागे घेण्याची काही स्थिती दिसत नाही. आपण पाहत आहात या ठिकाणी रोज मोठी वर्दळ असते, परंतु आज या कामबंद आंदोलनामुळे या ठिकाणी असणारी नेहमीची वर्दळ ही दिसून येत नाही. या ठिकाणी अशा पार्किंग केलेल्या काही गाड्या आहेत. रोज या ठिकाणी भरगच्च संख्येने असणारे लोक मात्र आज या ठिकाणी संपूर्ण ही अशी भव्य मध्यवर्ती प्रशासकीय इमारत शिरूर शहर आपण पाहत आहात. आज या ठिकाणी अगदी शुकशुकाट आहे. संबंधित तहसीलदार कर्मचारी आंदोलनाच्या मागण्या अशा आहेत की की सरकारने जी कारवाई तहसीलदार आणि तहसील कर्मचाऱ्यांवर केली आहे ती कारवाई रद्द करावी आणि त्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुन्हा कामावर घ्यावे. नैसर्गिक न्याय आणि प्रक्रियेचा सन्मान राखून सरकारने या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी या कर्मचाऱ्यांची आहे. आपण पाहत आहात शिरुर तहसील कार्यालयाच्या शेजारी असणारा हा परिसर, ही अशी दिसणारी या ठिकाणी असणारी भव्य अशी प्रशासकीय इमारत ही तहसीलदार कार्यालयाची आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत हा खालचा जो भाग आहे फ्लोअर, या ठिकाणी रोज शेकडो लोक हे विविध विविध कामांसाठी येत असतात. या ठिकाणी आता देखील एक धरणे आंदोलन चालू आहे. आपण पाहत आहात या ठिकाणी धरणे आंदोलनाला काही लोक बसलेले आहेत. हे कॅन्टीन आहे. मोठी टोलेजंग अशी इमारत शिरुर तालुक्यातल्या नागरिकांसाठी सर्व सोयींनी उपयुक्त अशी बनवण्यात आलेली आहे. ही इमारत शिरुर पोलीस स्टेशनच्या अगदी खेटून जवळ आहे. त्यामुळे या ठिकाणी पोलीस खात्यातील पोलिसांचा आणि तिथे येणाऱ्या अनेक लोकांचा वावर रोज असतो. मात्र आज या ठिकाणी शुकशुकाट आहे. आपण वर जाऊन पाहू कशा पद्धतीने अशा पद्धतीने हा जिना आहे. या जिन्यातून कोणीवरही जाताना फारसं दिसत नाही, कोणी वरून खाली येतानाही फारसं दिसत नाही. आता या ठिकाणी हा पहिला मजला आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात शुकशुकाट आहे.
एकूणच भव्य असं हे ठिकाण आहे. वास्तू अतिशय भव्य अशी आहे. वेगवेगळे विभाग या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. नागरिकांच्या प्रत्येक कामासाठी या ठिकाणी सोयी केलेल्या आहेत. सरकारने या सोयी केलेल्या आहेत. आपण पाहत आहात, सगळे ऑफिसेस बंद आहेत. किरकोळ प्रमाणामध्ये इकडं कोणी एक ऑफिस उघडं असल्याचं दिसतंय. काही लोक त्या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. या घटनेची पार्श्वभूमी म्हणजे या कामबंद आंदोलनाची पार्श्वभूमी साधारणपणे 12-13 डिसेंबरला महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी 4 तहसीलदार आणि इतर कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केलेली होती. त्यानंतर त्याची प्रतिक्रिया होऊन या निलंबनाविरुद्ध आणि प्रशासनाविरुद्ध महसूल कर्मचारी एकवटलेले आहेत. हा दुसरा मजला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर अशा पद्धतीने हे कामबंद आंदोलन चालू आहे. आपण पाहत आहात हा शुकशुकाट दुसऱ्या मजल्यावर देखील आहे. तालुक्यातल्या शेकडो लोकांची कामे यामुळे रखडली गेलेली आहेत. अनेक लोकांची गैरसोय झालेली आहे. आजूबाजूच्या गावातून येणारे लोक, सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना या ठिकाणी या कामबंद आंदोलनाच्या काळामध्ये येऊन आपली काही कामं करून घेता येत नाही आहेत. अशा पद्धतीने तहसीलदार कार्यालयाची इमारत आहे. याच्यावर या ठिकाणी कृषी अधिकारी वगैरे वेगवेगळे ऑफिसेस आहेत. आणखीन एक तिसरा मजला देखील या ठिकाणी आहे. आपण तो पाहून या ठिकाणी आपण पाहत आहात, तिसरा मजला असे स्पष्टपणे लिहिलेले आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने माहिती नागरिकांसाठी उपलब्ध केलेली लिहून ठेवलेली दिसत आहे. दरम्यान महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सांगितलेले आहे की सरकार प्रामाणिक आणि कायदेशीर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना नेहमीच समर्थन देत असते. ही निलंबनाची कारवाई तात्पुरत्या स्वरूपातली आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर याच्यावर अंतिम निर्णय होईल. अशा पद्धतीने आणखीन वर एक रिकामा मजला सुद्धा आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात. Chandrashekhar Bawankule यांनी असेही सांगितलेले आहे की या विभागासाठी पदोन्नती प्रक्रियांचा वेग देखील वाढविला जाणार आहे. पण या आंदोलनामुळे सर्वसामान्य माणसांच्या वेगवेगळ्या कामांमध्ये मात्र अडथळा निर्माण झाला आहे. भूमी नोंदणी, परवाना देणे, निवडणुकीसंबंधातली कामे यासारख्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी आलेल्या आहेत.
या ठिकाणी काही काम चालू आहे, बहुधा ती निवडणूक संदर्भातील असावीत. तर अशा पद्धतीने हे जे आपण पाहत आहात या ठिकाणी शिरुर नगरपालिकेची जी निवडणूक झाली त्याचा निकाल साधारणपणे 21 तारखेला लागणार असल्याचं जाहीर झालेलं आहे. त्यामुळे त्या बाबतीतली कामं या ठिकाणी चाललेली असलेली आपण पाहत आहात. या आंदोलनावर बऱ्याचशा सामाजिक कार्यकर्ते, पक्ष संघटना यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, तक्रारही व्यक्त केलेल्या आहेत. आदर्श आचारसंहिता लागू असताना देखील प्रशासनाने कामे बंद ठेवणे योग्य नाही असे त्यांचे म्हणणे. त्यामुळे लोकांच्या कामांमध्ये अडथळा निर्माण होतो असंही या पक्ष संघटना आणि तक्रारदार यांचे म्हणणे आहे. आपण पाहत आहात हे अशा पद्धतीने हे दृश्य तहसीलदार कार्यालयाचे आजचे दृश्य आहे. अशा पद्धतीने संपूर्णपणे खिडकीतून आपल्याला समोर शिरुर पोलीस स्टेशनचा भाग दिसतोय. या ठिकाणी काही लोक वेगवेगळ्या कामासाठी आलेले दिसत आहेत. हे एकूण असं तहसील कार्यालय, मोठी टोलेजंग इमारत, सर्व असणाऱ्या सेवा, त्यांच्याबाबतची माहिती, कोणत्या सेवा किती दिवसात पूर्ण होतील वगैरे, मुदत काय, एक खिडकी योजना वगैरे या सर्व गोष्टी या ठिकाणी महसूल खात्यातर्फे केल्या गेलेल्या आहेत.
अशा पद्धतीने आपण पाहत आहोत की लोकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय झालेली आहे. सतत इथे असणारा लोकांचा ओघ, येथे रोज येणाऱ्या लोकांची संख्या अतिशय तुरळक अशी झालेली आहे. एकूणच जर म्हणायचे झाले तर या ठिकाणी आज तहसील कार्यालय कर्मचारी तहसीलदार यांचे जे कामबंद आंदोलन आहे याचा परिणाम थेट लोकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनावर झालेला आहे. अनेक महत्त्वाची कामे, अनेकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी कामे आज या कामबंद आंदोलनामुळे होऊ शकली नाहीत. आणखीन हे बेमुदत असल्याचंही सांगितलं गेलेलं असल्याने नेमकं कार्यालय केव्हा सुरू होईल, कामबंद आंदोलन केव्हा संपेल याच्याबाबत काही निश्चित असं सांगता येत नाही. मात्र तहसील कर्मचारी वेगवेगळ्या क्लासचे असतील, class 1, class 2, class 3, class 4 यांनी लोकांचा विचार करून यावर अधिक समंजसपणे भूमिका घेणे आवश्यक आहे. आणि सरकारने या बाबतीत खरे असेल तर नीट चौकशी करून कोणालाही या ठिकाणी पाठीशी न घालता ज्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्यांची कठोर चौकशी करून आणि आणखीनही वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना ज्या अडचणी नेहमी येत असतात त्याबाबतच्या बातम्या दिल्या जात असतात, लोक तक्रार करत असतात, वेगवेगळ्या पद्धतीने इथं आंदोलनं केली जात असतात, धरणे आंदोलन, उपोषण आंदोलन असं सर्व काही चालत असतं. त्यावेळेस कुणावर अन्याय आणि नैसर्गिक न्याय होतो की नाही, किती प्रमाणात होतो, काय असतं त्याच्या मागचं रहस्य, कुणाचा होतो कुणाचा नाही होत, कशाने होतो कशाने नाही होत, याबाबत देखील विचार करणे आवश्यक आहे.
तर मी नितीन पवार आज या ठिकाणी राज्यातील तहसील कार्यालय, तहसील कर्मचारी यांचे काम बंद आंदोलन जे आहे याचा या ठिकाणी प्रॉपर शिरुर शहरामध्ये असणारी स्थिती या ठिकाणी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. यापुढेही महत्त्वाच्या ज्या ज्या घटना असतील, नोंदी असतील, माहिती असेल, बातम्या असतील, त्यांची माहिती आपल्याला देण्याचा मी शिरुर वार्ता यूट्यूब न्यूज चॅनलच्या माध्यमातून संपादक नितीन पवार करत राहील असे एक मी आपल्याला विश्वास देतो. आणि शिरुर वार्ता यूट्यूब चॅनल आपण पाहावा, लाईक करावा, कमेंट्स करावेत, त्याच्यावर जे जे असतील ते आपले शेअर करावेत, जेणेकरून आमच्या पण कष्टाला काहीतरी दाद मिळेल आपल्याकडून. आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नये ही विनंती. धन्यवाद.